माजी पंतप्रधान राजीव गांधी यांच्या निमित्त दरवर्षी एकवीस मे रोजी दहशतवाद विरोधी दिन पाळला जातो एकवीस मे एकोणीसशे एक्याण्णव रोजी तमिळनाडू येथे काँग्रेसचा प्रचार करत असताना च्या दहशतवाद्यांनी त्यांची हत्या केली होती वयाच्या चाळीसाव्या वर्षी राजीव गांधी भारताचे सर्वात तरुण पंतप्रधान बनले होते एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये इंदिरा गांधी यांच्या हत्येनंतर त्यांनी देशाचे सहावे पंतप्रधान म्हणून पदभार स्वीकारला होता त्यांनी एकोणीसशे चौऱ्याऐंशी ते एकोणीशे अठ्ठ्याण्णवपर्यंत सेवा बजावली फ्रफर चजबाद की 26 बहा उपणि षाल, बैल टाक है जाँबस, पर्जबसλέ करता है लो시대 for the emotional oneness emotional oneness and, oneness and harmony and harmony of all the people of india all the people of india regardless of regardless of caste caste creed creed religion religion, religion, religion or language language प्लेज आयझॉल्सॉग कॉन्स्टिट्युशनल प्लेज आय शेल वर्क हार्ड टू एन टेररिजम अँड व्हायन्स आय आयले हिंग राजीव गांधीचे डेथ अँड वेसीस सेलिब्रेट करतात किती तो इतकं बरं प्राइम मिनिस्टर आनी आमचो आणि चिं देशाचे चिंतून तो फुडं एक विजन आशिले टू मेक दिस मॉडर्न इंडिया ॲंड अनफॉर्चुनेटली इज लाईक फॉर स्नेस्ट अवे आम्ही श्री पेरोबुरापासून गेल्ले थिंगा तो जागो खुई ते असेस्टिनेशन जे आणि इट इज अ व्हेरी मोमेंटस ओकेजन फॉर टू हैव रीच देयर Because it is something for a pride of the nation that we had a Prime Minister with a vision and with a foresight, uh, which today the country has progressed further with his vision and foresight. Any credit goes to the Congress Party for having brought such leaders. Uh, today is also being celebrated as an anti-terrorism day. And I think uh, we need to follow mm -hmm. the ideals of the late Prime Minister Rajiv Gandhi.

गणेशान करून दाखवला जे बाबासाहेबांनी आपल्या हेतून केला सुरुवात तरी केलेली असा सो मी त्याचं कौतुक करतोय आणि गणेशामुळे त्याच्या बाबांचा आणि आईचा पण मी कौतुक करतोय कारण ह्या सगळ्यात महत्वाचा त्याच्या आई आणि बाबाचा असा त्याच्या आई बाबांना सर्वस्व आपला त्याग केल्यामुळे तो शिक्षित झाला सो खरं म्हणजे आईचं जो क्षण असा ह्यो जर भरगं पेडण्या हा संपूर्ण गोव्यातून पहिल्या कातकरी समाजातून जो सिलेक्ट झाला तो खरंच तू कौतुकास पात्र असा आणि तुला सदच ऑल द बेस्ट म्हणतात स्पेशली आई आणि बाबा मनातसून नमस्कार करता काळजातसून तुम्ही जी प्रेरणा तुमच्या भुरग्यांक दिली तशी तुमच्या उरलेल्या भुग्यां दियात आणि तुमच्यामुळे बाकी बाकी समाज तसंच तयार जातो तुमचे बाकीचे भाव बन असत आणि नातेवाईक असत ते पुढे सरतले हे असा आज हा आनंदाचा सोहळा असा ह्या आनंदात आज खरंच जर कोणी भर घातली तर ह्या समाजात घातली कारण ह्या समाजातून एक माणूस शिक्षित जाता तो सुद्धा पेडण्या महालात खरंच सो हे परंपरा ही जी आता शिक्षित जो आज तसं आंबेडकरांनी जसं सांगितलं शिक्षित जा संघर्ष संघटीत जायत आणि संघर्ष करा माका वाटत ही सुरुवात झालेली असा यांच्या संघर्षात आणि ह्या संघर्षातून ते नक्कीच आपलं उद्धार करतले ह्यात संशय ना गव्हर्नमेंट शाळा बंद बंद कारण विद्यार्थी ना तर एक प्राथमिक शिक्षिका ह्या त्यांच्या घराकडेच गेली आणि त्यांच्यानी सांगले की त्यांची मुला असली त्यांना स्कुला कारण स्कुलात धडा म्हटल्यानंतर हा समाज जो हा तो लगेच मानपी ना कारण कशी हा त्यांची आज या गावांनी तीन महिन्या गावांत अशी त्यांची भटकणारी समाज असेच मान राखून त्यांच्यानी आपली काही मुला त्या प्राथमिक शाळेन धाडली प्राथमिक शाळेन धाडल्यानंतर पुढचा जो काळ हा तो प्राथमिक शिक्षण झाल्यानंतर पुढे ते विकास हायस्कुलात त्यांच्या ॲडमिशन घेतला आणि विकास हो कारकरी समाजाचा भग गणेश हनुमंत पवार यांनी शालांत परिषेन एक चांगला यश मिळालं आणि ह्या यश म्हणजे किती त्यांचा चांगला म्हणजे तर ह्या समाजा पहिलं भरगो जो एस एस सी परीक्षा पास जाऊ शकतो